महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? या इम्तियाज जलील गद्दारचं करायचं काय? या इम्तियाज जलीलचं करायचं काय? दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? दलित
असं इकणारा म्हणतोय ना, तर खरंच यावा त्यांनी. खरंच एका बापाचा फायदा करेल असेल तर त्यांनी इथं यावा.
त्याला भोंगळ करून आणू त्याला.
नाही आणलं त्याला चपलांनी तर नाव फिरून ठेवा. बाबासाहेबाची देखत आम्ही. आम्हाला असं मनाचा अधिकार नाही कोणाचा. आम्ही एक रुपया पण घेतलेला नाही कोणाचा. यावा त्यांनी इथं आमच्याकडे यावा, मग त्यांना सांगू आम्ही चपलांनी कसं हाणायचं तर.
2024 रोजी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दलित महिलांबद्दल हे अपशब्द वापरलेले आहेत. 500 रुपयामध्ये दलित महिला विकल्या जातात. त्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशन सिडको येथे रितसर आम्ही महिलांच्या वतीने कंप्लेंट केलेली आहे. जर आता आम्हाला PI साहेबांनी 2 दिवसामध्ये गुन्हा दाखल करतो असं आश्वासन दिलेलं आहे आणि जर 2 दिवसात गुन्हा दाखल झाला नाही तर छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम दलित झोपडपट्ट्यामधील सर्व दलित हे रोडवर उतरून आणि इम्तियाज जलीलला धडा शिकवशिवाय राहणार नाही.
आपलं नाव सर?
लक्ष्मण शिंदे. चल, अरे हे घ्या तुमचं.
हे कोणाचं?
इम्तियाज जलील मंगवा टीव्हीवर बातम्यामध्ये आलं, तो म्हणतोय आंबेडकर नगरच्या महिला 500 रुपयावर विकल्या गेल्या. याला लाज वाटते काय भाड्याला?
आमच्या जीवावर
लांडुकले आलं, बाबासाहेबाच्या जीवावर तो निवडून आला लांडुकला आणि आम्हाला असं म्हणतोय आमच्या महिलाला. आम्ही त्याला कधी, आमचा समाज एवढा एवढा आमचा समाज चांगला आहे, मयाळू आहे. आम्ही कधी मुसलमानाला आम्ही काही म्हणलो ना, आम्ही एक धरलंय त्याला. आणि तो निवडून आला तसं तो आमच्या आंबेडकर नगर त्यानं पाय नाही त्याला. हा, आणि आता आमच्या आंबेडकर नगर महिलाला असं बोलतोय तो, त्या लाज वाटायला पाहिजे त्या भाड्याला. त्याची बायको इकडं आण म्हणा, गधा आहे तो, गधा गु खाणार.
या म्हणा.
मग ये म्हणा इकडे रोडवर. मग आमच्यामुळे निवडून आला त्या आणि आमच्या महिलांना असं बोलतो त्या. त्या लाज वाटायला पाहिजे त्याला. माय बहिणी नाही का कोणी? हा.
हा, त्याला माय बहिणी पाहिजे, त्याला माय बहिणी असं तो असं बोलू शकत नाही. हा, दलितांना त्याला निवडून दिलं, हा, बाळासाहेबांनी त्याला तिकीट दिलं, तिकीट. हा, आमच्यापासून मोठा झाला तो आणि आता आमच्या समाजाला, आमच्या समाजाच्या महिलाला असं बोलतोय. हा, भाड्या पण
या रेखाबाई जालिंदर भाऊ शेंडके आंबेडकरी चळवळीचे गेल्या 30 वर्षापासून काम करतात.
घ्या.
या वार्डामध्ये काल कथित माजी नगरसेवक कत्रोजी सोनवणे हे देखील नगरसेवक होते. हे त्यांनी ही वस्ती बसवलेली आंबेडकर नगर. आणि त्यानंतर मी महेंद्र सोनवणे त्यांचा राजकीय वारसा या ठिकाणी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करून आंबेडकरी समाजाचे विविध प्रश्न या ठिकाणी मी सोडत असतो. म्हणून इथलचा जो मतदार आहे तो महेंद्र भाऊ सोनवणे असेल, जालिंदर शेंडके असेल, आंबेडकरी चळवळीचा कोणी नेता असेल त्याच्या बाजूने आहे. आणि आज आम्ही एक येणाऱ्या मागच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये या दलित समाजाच्या मतावर इम्तियाज जलील यांना खासदार करण्यात आलं. या आंबेडकर नगरमधून त्या मूर्ख माणसाला तो म्हणतो मी एक्झिक्युटिव्ह आहे, मी शिकलेलो सवरलेलो आहे आणि मी चांगला माणूस आहे. अशा या चांगल्या मूर्ख माणसाला या आंबेडकर नगरच्या महिलाला, या दलित महिलाला असं म्हणतो की ही आंबेडकर नगरची बाई, दलित बाई 500 रुपयावर विकली. त्याचा अर्थ असा होतो की आंबेडकर नगरच्या महिलाची इज्जत 500 रुपयात विकली. त्याचा अर्थ असा होतो, त्या इम्तियाज जलीलला सांगायचं आहे, तुझ्या घरामध्ये जी तुझी बायको आहे ती जे अन्न खात आहे, तुझे जे मुलं जे अन्न खात आहे, या आंबेडकर नगरनं तुला खासदारकीमध्ये 4000 मतं दिले भरूया. त्याच्यामुळे या आंबेडकर नगरच्या बायाच्या, माझ्या माय मावल्याच्या या दलित समाजाच्या बाईवर त्या मतावर तू खासदार झाला आणि तिला म्हणतो तू इकली. या इम्तियाज जलीलचा मी जाहीर निषेध करतो. आणि इम्तियाज जलीलला अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी महाराष्ट्रातल्या तमाम दलित नेत्याला आवाहन करतो, प्रत्येक कार्यकर्त्याला, मायमाऊलीला आवाहन करतो की या औरंगाबाद शहरामध्ये जो इम्तियाज जलील दलिताच्या मतावर खासदार झाला तो आज दलित महिलाची इज्जत काढतोय. त्याला त्याची जागा दाखवणं गरजेचं आहे. त्याला त्याची जागा दाखवणं गरजेचं आहे. त्याला त्याची जागा दाखवणं गरजेचं आहे. इम्तियाज जलीलचं त्याच्या ऑफिसमध्ये घुसून या आंबेडकर नगरच्या महिला त्याचं तोंड काळं करून त्याला त्याला रात्रभर या औरंगाबाद शहरामध्ये आम्ही कुठं दिसू देणार नाही. मी आंबेडकर नगरच्या वतीनं जालिंदर भाऊ शेंडकेवार आणि माझ्यावर त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये आरोप केला की आम्ही 2.5 कोटी रुपये वाटले. अरे इम्तियाज जलील, तुझी लायकी झिरो आहे झिरो, तुझी लायकी काही नाही. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो, जालिंदर शेंडकेवर तू काल जो हमला करण्याचा प्रयत्न केला, 50 मुस्लिम गुंड घेऊन जे तडीपार झालेले आहेत, 307, 324 अनेक गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. जमिनीच्या खंडण्या वसूल करणारे, जमिनी हडप करणारे, शहरामध्ये व्हाईटनर विकणारे, शहरामध्ये चरस गांजा विकणारे, हे सगळे गुंडे घेऊन जालिंदर शेंडकेवर जो बूथवर एकला पाहून, दलित समाजाचा लीडर एकला पाहून त्याच्यावर जर तुम्ही गुंडांना हमला केला, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आम्ही कोणत्याही पार्टीचं काम करतो, एक निष्ठेनं करतो, एक निष्ठेनं करतो. आम्ही जे बी काम करतो एक निष्ठेनं करतो. इम्तियाज जलीलचं देखील काम या ठिकाणी आम्ही लोकसभेला केलेलं आहे आणि 4000 मतदान त्याला केलंय. त्याला लाज वाटायला पाहिजे होती की ज्या माय माऊलीनं त्याला खासदार केलं तिची इज्जत 500 रुपये म्हणून अशी दलित महिलांना अपमान केलेला आहे. त्याच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी प्रशासनाला विनंती करतो, सीपी साहेबाला, पोलिसांना विनंती करतो. आणि तो व्हिडिओ दाखवतो आहे, तो जो काल व्हिडिओ दाखवत आहे, टीव्हीवर व्हिडिओ दाखवत आहे पत्रकारांना, तो व्हिडिओ दाखवत आहे की कोण टकला माणूस पैसे वाटत आहे आणि तो महेंद्र सोनवणे इनका छोटा भाई है. तर माझा भाऊ बिलकुल राजकारणात नाहीये, माझा भाऊ राजकारणाशी काही संबंध नाहीये. माझ्या भाषा
आला, तक्रार अर्ज दिलाय, काय तक्रार आहे तुमची?
आम्ही काही कोणाचे पैसे घेतलेले नाहीये. आम्ही मग आम्हाला बाबासाहेबाचं हे आम्ही काय इकल्या गेलेलो नाहीये. आम्ही अजिबात कोणाचे पैसे घेतले नाही आणि आम्ही तसं मतदान केलेलं आहे. आमच्यावर आरोप घेतला गेला, कारण आता एका बुवा त्यांनी बळजबरी लावलेला आहे.
काय आरोप केलाय तुम्ही?
पैसे घेतले बाबा, विकले गेले.
कोणी केलाय आरोप?
इंच दलित.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलाय, काय मागणी आहे तुमची?
आता त्यांच्यावर हे करावा, हा कारवाई करावा त्यांच्यावर, कारण काही आम्ही काही पैसे घेतले नाही, काय नाही काय नाही. त्यांचं जबरदस्ती, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा पैसे घेऊन मतदान केले. आम्हाला काय कोणी पैसे दिले नाही, आम्ही काय कोणाचे पैसे घेतलेले नाहीये.
आज तुम्ही PI साहेबांना भेटलाय, काय आश्वासन दिलं?
त्यांना सांगितलं ना असंच म्हणून आम्ही काय पैसे घेतलेले नाहीयेत आणि हा आम्हाला काहीतरी न्याय द्या.
आता पुढची भूमिका काय राहणार तुम्ही?
हा नाही केलं त्यांना काही तर आम्ही अनुदान करू, हे करू.
चालेल, आपलं नाव?
मंगलबाई.
निवडून आणला आमच्या दलितामुळे निवडून आला तो आणि आम्हाला म्हणतो का बाया इकल्या गेला, 500 रुपयासाठी इकल्या गेला. आम्ही त्याला काय, त्याची का बायको होती का?
त्याला
आम्ही इकणारे बोलला त्याला इकायला त्याच्या बायका घालून कोणा खाली आम्हाला नाव ठेवतो ते होतं. आम्ही कोणाचा एक रुपया घेतलेला नाही, आम्ही कोणाच्या पैशावर मतदान करीत नाही. आम्ही कोणासाठी, आम्ही बाबासाहेबाच्या हक्काचं मतदान आहे, आम्ही हक्कानं मतदान करतो. आम्हाला कोणाची गरज नाही, कोणाच्या पैशाची ना कोणाची गरज नाही आम्हाला. कोणी बोलणाऱ्याला का लाज वाटायला पाहिजे ना थोडीशी मग.
पॅन्थर सेना सामाजिक संघटनेचा अध्यक्ष, माझ्यासोबत आनंद लोखंडे विद्रोही पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आहेत. आज प्रसार माध्यमांवरती एक व्हिडिओ प्रसारित झालेला आहे, ज्यात औरंगाबाद पूर्व विधानसभेचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी दलित जनतेवरती विशेष करून आणि महिलांवरती जो आरोप केलेला आहे तो धादांत खोटा आरोप आहे. त्यांचा जो जातीवादाचा चेहरा होता आणि त्यांचा जो राग होता दलित समाजाबद्दल, दलित मतदाराबद्दल, ते विष त्यांनी आज त्यांच्या तोंडून ओकलं आहे की सगळ्या दलित महिला विकल्या गेलेल्या आहेत 500 रुपयात. आंबेडकर नगर, ब्रिजवाडी, N6 येथील सगळा दलित समाज हा विकल्या गेलेला आहे 500 रुपयात. आणि यामुळे संपूर्ण दलित समाजाचा नाही, एकूण लोकशाहीतला जो मतदार आहे त्या सगळ्यांचा अपमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताच्या अधिकाराचा अपमान आहे. आणि म्हणून औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातील सगळ्या दलित समाजातीलच नव्हे तर सगळ्या महिला या ठिकाणी स्वयंप्रेरणेनं त्यांचा जो आक्रोश आहे, त्यांचा जो संताप आहे, त्यांचा जो राग आहे तो व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सिडको पोलीस स्टेशन येथे दाखल झालेले आहेत की ज्या इम्तियाज जलील यांनी आमच्यावरती आरोप केलाय, सार्वजनिकरित्या आमची बदनामी केली, विशेष करून दलित महिलांची बदनामी केली, त्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान आणि प्रचलित कायदा व ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी फिर्याद आंबेडकर नगर येथील रहिवासी मंगलबाई दाभाडे यांनी दाखल केलेली आहे. आपण बघू शकता की जवळपास इथे हजारोच्या संख्येने महिला आलेल्या आहेत, पुरुष आलेले आहेत आणि दलित समाजामध्ये इम्तियाज जलील यांच्याबद्दल अगोदरही रोष होता, परंतु त्यांनी त्या रोषात वाढ केलेली आहे त्यांचं जातीवादी विधान करून. या विधानाचा आम्ही निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्यांच्या या विधानावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल करावा. आमचा याच्यावरती आणखी एक आरोप आहे की पैसे वाटणारे लोक इम्तियाज जलीलचेच असतील, त्यांनी जाणीवपूर्वक दलित मतदार होऊ नये, दलित वस्त्या बदनाम व्हाव्यात यामुळे त्यांचेच लोक प्लॅन केले असतील आणि तो व्हिडिओ प्रसारित केला असेल, असा आमचा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप आहे.
तुमची पुढची भूमिका काय होणार?
इम्तियाज जलील यांच्यावरती जर पोलीस प्रशासनाने, निवडणूक आयोगाने कारवाई नाही केली तर आम्ही या ठिकाणी संपूर्ण दलित जनता प्रचंड स्वरूपात आंदोलन करणार आहोत. मोर्चा असेल, निदर्शने असेल, याची आम्ही तयारी करू.
दलित जनतेला या निमित्ताने काय आव्हान करा?
दलित जनतेला एवढंच आव्हान आहे की इम्तियाज जलील यांनी त्यांचे जातीवादी दात आपल्याला दाखवून दिलेले आहेत. यापुढे आपण MIM पक्षावरती, इम्तियाज जलील यांच्यावरती बहिष्कार घालायचा आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन थांबता कामा नये.
चालेल, ओके, धन्यवाद.